ही बघा आमच्या घरी देवांशला
आज ना आमच्या देवांशचं बोरन्हान आहे. तर इथं असं मी चिरमुरं चाळून घेतल्या, तर त्यामध्ये टाकलेत असे बिस्किट, असल्या गोळ्या, असले चॉकलेट, तर बोरं ढाळा असं सगळं टाकायचं आहे. तर इथं आणले तिळगुळ बायकांना वाटायला आणि इथं अशा प्लेट आणलेल्या आहेत बायकांना देण्यासाठी.
या गड्या.
पिल्या.
ए इकडे.
अशा प्लेट आहेत वेगवेगळ्या कलरच्या नाश्त्यासाठी. तर चला भेटूया.
आणि काय पान वगैरे दाखवते.
ठीक आहे, पान.
पान, सुपारी, तिळगुळ आणि हे असं वाटायला आणि हे कचरा माझ्याकडं. ए आगड्या, तुला आंघोळ घालायचं का नाही?
मामीला पाणी ठेवून जा.
अरे.
जा पडदिस पाणी ठेवून जा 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 जा. जा, पहिला हात लय घाण झालाय तर सगळं रांगोळीचा हात केला, हात धुवून घेते जा पहिला.
तर मैत्रिणींनो, आज आहे देवांशचं बोरन्हान. तर मी अशी तयार झालेली आहे. तर बघू व्हिडिओ जेवढा शूट करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर समजून घ्या, कारण घरात कोणच नाही आहे व्हिडिओ काढण्यासाठी. तर बघू कोणाला तरी काढायला होते मी. तर मी अशी रेडी झालेली आहे. तर आता सासूबाई गेल्यात बायकांना बोलवायला, तर मी तयार होऊन बसले, सगळं आवरले, चिरमुरं वगैरे सगळं असं आणलेलं आहे. चॉकलेट, गोळ्या, बिस्किट, बोरं, ढाळं सगळं काय टाकलेलं आहे, पान सुपारी आणि बायकांना वाणासाठी द्यायला मस्त अशा डिश आणलेल्या आहेत. तर चला. तर ना इथं असं चिरमुऱ्याची पाटी, पान सुपारी, तिळगुळ, हळदी कुंकू असं ताट आणून ठेवलंय. तर मी इथं बायकांना लावते हळदी कुंकू. हे आहेत सासूबाई, मी त्यांना कुंकू लावलं. सगळ्या बायकांना पण लावून झाले कुंकू. तर वरचीवर बायका येतच राहणार, तोपर्यंत जेवढ्या आल्यात तेवढ्या आपण लाडूचं बोरन्हान करून घेऊ. तर इथं लाडूला घालायलेत आंघोळ, तर बघू शकताय. तर इथं त्याची आजी घालायला लागली आंघोळ चिरमुऱ्यानं, मी घातलेली आहे आधीच. तर आरती वगैरे सगळं केलंय. तर इथं बघा आता चॉकलेटसाठी लेकरं बघा कशी गोळा करायला लागले ते चॉकलेट. आंघोळ घालायच्या आधीच लाडूच्या डोक्यावरनं चॉकलेट आहे का बघायला ते ग्लास वतल्या वतल्याच. <laughs> तर मज्जा असते खरं लहान लेकरांची. प्रत्येकाच्या घरी चॉकलेट भरपूर असतात, पण असं बाहेर गेल्यानंतर जी वडावडी करून जी मिळाले चॉकलेट असतात ना <laughs> त्यात खरं लय मज्जा असते. आम्ही पण लहानपणी असंच करायचं. तर लाडू बघा इथं किती शांत बसलाय, कसलं भारी आंघोळ करून घ्यायला लागलाय. तर त्याचं 8 दिवस झालं चालू आहे, मला कधी न्हाऊ घालणार आहे मम्मा असं म्हणत होता. सगळ्यांच्या बोरन्हानला ती जायचं ना, मला आल्यावर म्हणायचा मम्मा तू आम्हाला कधी न्हाऊ घालणार आहे, बोरन्हान म्हणत नव्हता, तू मला कधी न्हाऊ घालणार आहे असं म्हणायचा. तर आज फायनली तो दिवस लाडूसाठी आलेला आहे. तर आज लाडूला चौथं बोरन्हान आहे. आता पुढच्या वर्षी एक करणार म्हणजे पाचवं होतंय. तर चला.
तर मैत्रिणींनो आता बोरन्हान वगैरे सगळं झालंय, तर सगळं आवरलंय, राडा वगैरे सगळं. तर सगळे जिकडे तिकडे गेलेत. तर आता मी करते स्वयंपाक. तर आता केलेलं आहे तिथं भाकरी. तर मी तर गुरुवार दुपारी सोडलाय, तर ह्या चौघांपुरताच केलाय स्वयंपाक. सकाळच्या चपात्या आहेत 4-5, आता 5-7 भाकरी केलेत, वरण भात केलाय, बटाट्याची भाजी करायला लागली. तर या सर्वजण जेवायला. तर मी खाणार आहे आता फक्त कलिंगड. तर यांनी कलिंगड आणले, तिथं टाकीवर ठेवलंय. तर आता फक्त कलिंगड खाणार आहे मी संध्याकाळी.
तर इथं बघा, इथं करते बटाट्याची भाजी. तर इथं केल्यात अशा भाकरी, इथं लावले वरण. तर आता भाकरी झाल्यात. तर आता करायला बटाट्याची भाजी. तर बटाटा आधी असं परतून घेते, जेणेकरून त्याचं पाणी सगळं निघाल्यावर मग तेल टाकते, कारण तेल उडतंय मग गॅसवर. तर असं करायला लागले. तर चला मैत्रिणींनो, इथं आहे बटाट्याची रस्सा भाजी, भात, बेसन पोळी आणि भाकरी. तर असं आहे आपलं आजचं जेवण.